रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आता नरेंद्र मोदींच्या अनेक सभा महाराष्ट्रामध्ये झाल्या आणि नरेंद्र मोदी महाराष्ट्राच्या या सभेमध्ये सपशेल फेल गेलेले आहेत. काल परवाच त्यांची पुण्याची जी सभा आहे ती हाऊसफुल झाली नाही, अनेक खुर्च्या रिकाम्या होत्या. त्यांचं भाषण सुरू असताना पब्लिक उठून चालली होती. असे अनेक व्हिडिओ आपण पाहिले. आणि आता महाराष्ट्रामध्ये मोदी चालनात, मोदीची लाट संपलेली आहे, मोदी पूर्णपणे फेल गेलेले आहेत. म्हणून आता Yogi adityanath यांना महाराष्ट्रामध्ये लॉन्च करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, Yogi adityanath हे मठाधिपती आहेत. Yogi adityanath हे योगी आहेत, महाराज आहेत, तपस्वी आहेत. Yogi adityanath हे धार्मिक आहेत आणि Yogi adityanath हे uttar pradeshचे मुख्यमंत्री आहेत. आणि नरेंद्र मोदी यांच्यानंतर भारतीय जनता पार्टीचा चेहरा म्हणून, प्रधानमंत्री पदाचा चेहरा म्हणून ज्यांच्यावर फोकस केला जाऊ शकतो येणाऱ्या काळामध्ये, अशातील एक नाव म्हणजे Yogi adityanath आहेत. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीत आहे Yogi adityanath बाबा आहेत, महाराज आहेत. परंतु मित्रांनो, जरी त्यांच्या अनेक कन्सेप्ट चांगल्या असल्या, अनेक बाबतीत त्यांचं काम जरी चांगलं असलं, uttar pradeshमध्ये जर पाहिलं तर शासन आणि सुव्यवस्था चांगली करण्यामध्ये त्यांचं योगदान निश्चितच त्याच्या अगोदरचं जे सरकार होतं त्यांच्यापेक्षा चांगलं आहे. Yogi adityanath यांच्यापेक्षाही चांगलं मायावतीचं जे सरकार होतं uttar pradeshमध्ये ते लॉ अँड ऑर्डरसाठी एकदम चांगलं सरकार होतं. त्या तुलनेत अखिलेश कुमार यादव आणि इतर जे सरकार आहेत ती सरकारे कायदा आणि सुव्यवस्था राखण्यामध्ये कमी पडलेली आहेत, हे आपण पाहिलेलं आहे. आणि Yogi adityanath जरी प्रत्येक माणसाचे काही प्लस पॉईंट असतात, काही मायनस पॉईंट असतात, आणि जर आपण विचार केला, Yogi adityanath यांची मानसिकता सुद्धा मित्रांनो नरेंद्र मोदी यांच्या मानसिकतेपेक्षा वेगळी नाही, म्हणजे RSSच्या विचारधारेची मानसिकता आहे, विषमतावादी विचारधारेची मानसिकता आहे. आणि मित्रांनो, आपला जो लढा आहे समता विरुद्ध विषमता, या समता विरुद्ध विषमतेच्या लढाईमध्ये Yogi adityanath हे विषमतेच्या बाजूने आहेत. आणि आता जनतेने हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देश म्हणजे माननीय prakash ambedkar साहेबांनी अगोदरच 2-3 महिन्यापूर्वीच घोषणा केली होती की नरेंद्र मोदी हे फेल जाणार आहेत, 150च्या पुढं नरेंद्र मोदी जाणार नाहीत, हे अगोदर 3 महिन्यापूर्वी ठणकावून माननीय prakash ambedkar साहेबांनी सांगितलं होतं. आणि आता हे खरं होत असताना आता भारतीय जनता पार्टीने Yogi adityanath यांना लॉन्च केलेला आहे आणि महाराष्ट्रातील जनतेने आता एक नवीन चेहरा म्हणून, एक योगी म्हणून, भगवे कपडे अंगावर घातले म्हणून, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात की अंगावर भगवे कपडे घातलं म्हणजे कोणी साधू होत नाही. भगवे तरी श्वान सहज वेश त्याचा, तेथे अनुभवाचा काय पंथ.
जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज अगदी स्पष्ट वक्ते होते, जे आहे ते आहे. आणि मित्रांनो, भगवा रंग हा आपला आहे. तथागत गौतम बुद्धांचं एक नाव भगवा होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या झेंड्याचा रंग भगवा होता. म्हणजे भगवा हे आपलं आहे, म्हणजे भगवा रंग हा आपला आहे. भगवा रंग हा तथागत गौतम बुद्धांचा आहे. भगवा रंग हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. भगवा रंग हा वारकरी संप्रदायाचा आहे. भगवा रंग हे त्यागाचं प्रतीक आहे. परंतु मित्रांनो, अशी भगवे वस्त्रे परिधान करणारा व्यक्ती, असा व्यक्ती भगवं परिधान केला म्हणजे तो साधू होत नाही. हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात. साधू होण्यासाठी तुमचं अंतकरण शुद्ध लागतं, तुमचे विचार शुद्ध लागतात आणि विचार असली कसलेही विचार शुद्ध Yogi adityanath यांचे नाहीत, हे आपण uttar pradesh मध्ये पाहिलेलं आहे. त्यांचा जो खासदार आहे ब्रजभूषण सिंह किंवा अनेक ज्या घटना आहेत, या घटनामध्ये Yogi adityanath यांची जी बायस भूमिका आहे ती भूमिका न पटणारी आहे, ती भूमिका त्यांना साधुवादापासून लांब नेणारी आहे. मित्रांनो, आपले लोक, अनेक लोक साधू म्हटलं की, योगी म्हटलं की, भगवे अंगावर कपडे घातले, गळ्यात माळा घातल्या म्हणजे लोक भुलतात आणि या लोकांनी याला भुलू नये. टिळा टोपी घालून या माळा म्हणती आम्ही साधू, दया धर्म चित्ती नाही ते जाणावे भोंदू, असं जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. कोणी टिळा घातला, माळ घातली म्हणजे तुमचं जोपर्यंत अंतकरण शुद्ध होत नाही, मनाची शुद्धी होत नाही, तोपर्यंत तुम्ही साधू होऊ शकत नाहीत. आणि अशा या ढोंगी साधूचा, ढोंगी योगीचा पाखंडीपणा महाराष्ट्राने लक्षात घ्यावा. आणि ज्या पद्धतीने नरेंद्र मोदींना या महाराष्ट्राने नाकारलेला आहे, तसंच Yogi adityanath यांना सुद्धा नाकारूयात. आणि हा व्हिडिओ आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचं अशा पाखंडी साधूवर काय म्हणणं आहे हे प्रत्येकापर्यंत शेअर करा. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.